रामकृष्ण हरे दामोदर कृपा रणेश्वर मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे तरी सुंदर असं भजन आहे देवकीचा बाळबाई नंदा घरी आला आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद देवकीचा बाळबाई नंदा घरी आला देवकीचा बाळबाई नंदा घरी आला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला देवकीचा बाळबाई नंदा घरी आला देवकीचा बाळबाई नंदा घरी आला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला ऐक कृष्ण जन्माची सांगते ग माता वसुदेव देवकी होती बंदी शाळेत ऐक कृष्ण जन्माची सांगते ग माता वसुदेव देवकी होती बंदी शाळेत कंस मारण्यासाठी अवतार घेतला कंस मारण्यासाठी अवतार घेतला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला

सांगे देव केला मला नंद घरी न्यावे म्हणे गोकुळाला आठ महिन्याचा बाळ सांगे देव केला मला नंद घरी न्यावे म्हणे गोकुळाला जाता मार्ग या मुणे आला मार्ग जाताय मुणेसी महापुर आला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला देवकीचं बाळबाई नंदाघरी आला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला गोकुळाष्ठमीच्या दिवशी रात्री बाराला वसुदेव श्री कृष्णाशी घेऊन आला गोकुळाच्या अष्टमीच्या दिवसी रात्री बाराला वसुदेव श्री घेऊन घेऊनिया नंदयशोदेचे भाग्य आले उदयाला नंदयशोदेचे भाग्य आले उदयाला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला देवकीचा बाळबाई नंदा देवकीचा देवकीचं बाळबाई नंदा आला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला बालपणी केल्या लीला मारले असुर गोकुळवासी अण्णा सुख दिले भरपूर बालपणी केल्या लीला मारले असुर गोकुळवासी अण्णा सुख दिले भरपूर एका जणार धनी श्री हरियाला एका जणार्धनी श्री हरी आला, गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला देवकीचा बाळबाई आला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला गोकुळात जिकडे तिकडे आनंद झाला धन्यवाद